लागेल ईडी सुद्धा लागेल बीडी सुद्धा लागेल त्यामुळं नवीन एक आयटम आला बिकट नावाचा नितीन बिकट बर का नितीन बिकट नावाचा ह्याची सुरुवात संतोषचा जो खून झालेला आहे याची सुरुवात फक्त शुक्रवारी नाही झालेली याची सुरुवात मे महिन्यापासून एप्रिल महिन्यापासून सुरू झाली आमच्याकडं कंपन्या यायला लागल्या ओटो रेन्यू पॉवर अजून काही एक दोन कंपनी ज्याचं परदेशाशी कॉन्टॅक्ट आहे आणि ह्या नितीन बिकडने काय केलं स्वतःच्याच पायाला गोळी मारून घेतली आणि कंपनीवर गुन्हा दाखल केला कंपनीवर गुन्हा दाखल केला कोर्तापर्यंत गेला हायकॉर्टात कॉम्प्रोमाइज केलं जे सिद्ध झालं स्वतःच्याच हाताने गोळी मारून घेतली म्हणून पण तरी कंपनीवाले म्हणजे थोडंफार मिटवून टाका कोणाच पैसे घ्या मी हे गोष्ट सांगतो म्हणजे परवा तुम्ही याचा वापर करू नका बरं का नाहीतर तुम्हाला सुद्धा याच रस्त्याने जावं लागेल तर हे कॉम्प्रोमाइज केलं काही रक्कम घेतली आणि तिथून पुढं हा नितीन बिकड धाराशिव बीड या जिल्ह्यामध्ये ह्याचा वावर वाढत गेला वावर वाढत गेला हा कंपन्याचा ते सिक्युरिटीच काम घ्यायला सुरुवात झाली सिक्युरिटीच काम घेता घेता यांचे हळूच वाल्या कोळीची भेट झाली वाल्या कोळी नाही म्हणणार कोळी एक जमात आहे मी माझा शब्द परत घेत वाल्याच ते फार मोठे आहे वाल्मिकी वालू बाबा म्हणतो

चौदा जूनच्या पूर्वी अगोदर यांची ओळख झाली चौदा जून ला मी कराड आका नितीन बिक्कड अनंत काळकुटे अवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी यांची परळीला धनंजय मुंढे यांच्या बंगल्यावर बैठक झाली चे मंत्री ते मी धनंजय मुंडे साहेब म्हणतो एक बैठक झाली आवादा कंपनीच्या संदर्भात परत नितीन बिकड राहणार फ्राबाद तालुका वाशी जिल्हा धाराशिव याने आवदा कंपनीचे अधिकारी शुक्ला यांना घेऊन परळीला गेला वाल्मिकांना कडे त्याच वेळेस हे शुक्ला जे आहे ते इकडे पाहत होता कंपनीचे लोक जे मेन माणसाकडे भेटता का म्हणून प्रयत्न करत होते जोशी म्हणून पिए धनंजय मुंडे साहेब जोशी नावाचा त्याच्या त्याच्यामार्फत कंपनीचे वरिष्ठ डायरेक्ट धनंजय मुंडे यांची भेट घेण्याचा प्रयत्न करत होते ही बाब वाल्मिकला खटकली सटकली आता माझी सटकली तशी वाल्मिक अण्णाची सटकली वाल्मिक अन्नाने जोशीला बी काय म्हणायचे ते म्हणला बाकीच्यांना म्हणला मग नंतर असं ठरलं त्याच वेळेस अनंत काळकुटे यांचे सबस्टेशन ही दुसरी कंपनी आहे बरं का ह्या कंपनीचं नाव अनंत काळकुटेच्या खाली सांगतो मी खाली लिहिलंय त्यांचं एक सबस्टेशन म्हणजे एकशे बत्तीस केवेचं सबसष्ट एकशे वीस तेहतीस हे जे सबस्टेशन चालू असतात त्या सबस्टेशनच का आय एनर्जी त्या कंपनीचं नाव आहे आय एनर्जी ते हे काळकुठे पुण्यातच राहतात कुठंतरी मला माहिती नाही पण अनंत कळकुठे हे त्यांचं नाव आहे मूळ बीडचे आय एनर्जी या कंपनीची मीटिंग डीएम म्हणजे अवादा जी मस्सा जोगला आहे संतोषच्या गावी अवादा कंपनी आणि हा आय एनर्जीवाला यांची मुंबईला धनंजय मुंडे यांच्या बरोबर बैठक ठरली दिनांक एकोणीस जून दोन हजार चार मी मीडियाला विनंती करतो हे तारखा बिरका लक्षात ठेवा कारण उद्या ह्याच्या चौकशी मध्ये यांचे मोबाईल तिथे दिसणार आहेत यांचे लोकेशन तिथे दिसणार आहेत मी नाव सांगतो त्या अधिकाऱ्यांची कुणाकुणाची बैठक कुठे झाली धनंजय मुंडे यांच्या सरकारी बांगल्यावर त्याच नाव आहे सात पुडा सात पुडा <laughs> या बांगल्यावर आवादा कंपनीचे आलताप तांबळी प्लस शुक्ला व इतर अधिकारी वाल्मिक आणि बिकड यांची बैठक बाइटक झाली बैठकीमध्ये डील तीन कोटीला फायनल झाली कितीला आका क्या बोले त्री दो। क्या लक तीन करोड होना असं हे म्हणले तर अल्ताफ कांबोळी आणि शुक्ला हे दोन लोक बाहेर पडले त्यांनी कंपनीच्या वरिष्ठांना फोन केला कंपनीचे वरिष्ठ म्हणले तीन करोड रुपये आपल्याला परवडत नाहीत दोन करोड मध्ये फायनल करा पुन्हा ते आत गेले म्हणले साहेब तिर्री नाही जमती तोर्री असं हे म्हणाले आणि तिथून जाताना मग असं म्हणले की आत्ताच नाही ठरू पुढं ठरू पण एक काम करा इलेक्शनच्या कालावधीत काहीतरी रक्कम पोहोच करा इलेक्शनच्या काळात यांनी पन्नास लाख रुपये ऑलरेडी आका आणि बडे आका यांना दिलेले आहे मग त्या आकाच्या हातात घेतले का बडे आकाने घेतले मला माहिती नाही परंतु पन्नास लक्ष घेतले आणि जाता जाता कृष्णा कुटे नावाच्या पोराची ओम साई राम नावाची सिक्युरिटी एजन्सी हे जोग जे काय संतोष गाव आहे या सरपंचा जोग मासाजोग ची सिक्युरिटी एजन्सी कोणाला दिली कृष्णा कुठे ओम साई राम नावाच्या कंपनीला आणि ती चालवतो नितीन बिकड या वेळेस काळ कुठे मात्र बंगल्यावर आलेला नाही हे पण तिथं सिद्ध झालेलं आहे मग आता आणखी काय पुरावे द्यायचे सांग